अ, नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण लोहगाव या ठिकाणी यशस्वी सामाजिक महिला संस्थेच्या वतीने महिला मे अ, महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. डान्स कॉम्पिटिशनचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित दिलेले दिलेले आहे. आपल्याबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आणि प्रमुख महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. तर कार्यक्रमाबद्दल आपण त्यांच्याकडनं काय मनोगत आहे कार्यक्रमाचं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
Yashavi Mahila Samajik संस्थेच्या वतीने जे महिला बचत गट आहे त्या ज्या अ, महिला आहेत प्रत्येक एरियाच्या, तर या महिलांना आज आम्ही पुरस्कार दिलेला आहे. हा पुरस्कार का दिलेला आहे? कारण ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे आणि जेव्हा आपल्याला आपल्या कामाची पोचपावती भेटते ना, तर काम आपण खूप आ- आवडीने करतो. यशस्वी महिला सामाजिक संस्थेच्या वतीने लोहगाव, येरवडा, वाघोली, खराडीमध्ये आम्ही जे काही अ, प्रशिक्षण देतो, फॅशन डिझायनिंग आहे, ब्युटी पार्लर आहे. आमच्या ज्या खरंच ट्रेनर खूप छान, म्हणजे नेहमी मला सहकार्याची भावना असते त्यांची आणि खूप छान सहकार्य करतात. आज त्यांच्या माध्यमातून माझ्या अ, लोहगावमध्ये संस्थेच्या मार्फत जवळजवळ शंभर महिलांना प्रशिक्षण दिले आणि दोन बॅच अजून चालू आहेत आमच्या. तसंच आज पी डी सी बँकेचे अ, आम्ही काही अ, अ, अधिकारी वर्ग बोलवला होता. माझ्या ह्या सहकारी वर्गाने आज इतका सुंदर कार्यक्रम तो घडवून आणलेला आहे आणि आज अ, कार्यक्रमाला जवळजवळ दोनशे अडीचशे महिला तरी उपस्थित होत्या. तर सगळ्यांचं मी खरंच मनापासून धन्यवाद बोलेल. तसंच महिला दिनानिमित्त आमच्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत, आमच्या प्रशिक्षण घेणाऱ्या महिला आहेत, त्या महिलांसाठी, त्यांच्या मुलांसाठी आज आम्ही डान्स क्लास सुरू केलेला आहे. त्याचं आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे आणि अ, त्याच्यासाठी भरपूर आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि मला माहिती आहे की जे काही काम आम्ही सुरू करतो तर ते नेमकं भरभराटीने चालू होतं.
ह्या संस्था.